Maha Krushidarshan मध्ये तुमचं स्वागत. आज रात्री राज्यात मुसळधार पाऊस, 12 जिल्ह्यात अतिवृष्टीचा इशारा. पाहूया सविस्तर माहिती. आज रात्री हवामान विभागाकडून राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. विदर्भ, कोकण आणि मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र अशा जवळपास सर्वच भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज रात्री कोकणातील काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रात हवामान विभागाकडून मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे, तर घाट भागात अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. मुंबई येथील प्रादेशिक हवामान विभागाने वर्तवलेल्या ताज्या अंदाजानुसार आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत राज्यातील पालघर, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, सांगली, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात जोरदार तर मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, पुणे, सातारा, कोल्हापूर आणि यवतमाळ जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे.